कर सुरुवात.
हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? बरं आहात का? जेवलात का? पाणी पिलं का? हागलात का? मुतलात का? <laughs> धुतलं का?
<laughs> येडे आहे काय जरा? काय बी बोलते.
<laughs> पप्पा.
आय, चला की आपण फिरायला जाऊया. आ
धुतलं का?
<laughs>
ओय, आज घरी तर चला की.
हा. नाही जायचंय मला कामावरती.
आता 11 वाजले की. अहो आम्ही घरी बसून बसून बोर झाले, चला की जाऊ कुठेतरी फिरायला.
जायचंय. हं.
हा चला, मी नाही तर फिरायला, तर तुम्ही तरी न्या.
चल रानात भरपूर काम आहे. चल का?
नग रानात नग नग.
तिथं फिरणं किती फिरायचं तेवढं.
नाही तिथं भेटत नाही फिरायला रानात.
हम्म.
आ
भेटतंय चला.
नाही भेटत.
भेटतंय.
नाही हो नाही.
चला.
भरपूर पण
लोकांच्या रानात जाऊ मग.
का आपल्या रानात काय होतंय?
ना आपल्या नग, आपल्या काय नाही उचलं हाय नुसतं काय हाय तेवढ्या उडीतच फेरायचं फेरायचं बी.
हं? हम्म. हम्म.
आणि तिथं काही मजा पण येत नाही.
हा मजा पण येत नाही, चला की.
हो, दुसऱ्याच्या रानात गेल्यावर मजा येते का नाही?
हा मजा येते.
हा? उठ नीट बस.
आज शाळेत गेल नाही आज, सुट्टी मारली पिवडीला. होय होय, चला की मी नेते मग फिरायला तुम्हाला.
हम्म. चला आपल्या रानात जाऊ फिरायला.
पट्टी नाही मारली मम्मी.
आपल्या रानात नाही.
चला चला.
मम्मी, पट्टी नाही मारली, सुट्टी म्हणायचं.
हा
तेवढेच काम होते रानातले आपल्या.
कोणाची? आता राहू दे, रानातलं काम मला नाही होत आता. आता असतं.
मग दुसऱ्याच्या रानात कसं होईल मग?
मी कुठं म्हणते फिरायला जावं म्हणते.
फिरायला
आओ
फिरायचे दिवस गेले.
मला घरात बसून बसून बोर होत आहे. किती दिवस झाले मी बसले घरातच, कुठे सुद्धा नेलं नाही.
कपडे शिवावं मग.
हाय का आता कपडे शिवायचं वय आहे का माझं? हाय का आता? <laughs> येड्यासारखं बोलता.
वय आहे का?
हा पैसे म्हणून कपडे शिव म्हणता आहे का नाही?
मग काय तर काहीतरी कामधंदा दुसरा करावा पैसे येण्यासारखं.
हा पैसा पैसाच करता तुम्ही ते सारखं.
पैसा आहे तर सगळं काय आहे आता.
हा तर मायकच दिसतोय.
हा.
नाहीतर काय नाही. कोणी कुत्रा विचारत नाही. पैसा आहे तर सगळं कोणी जवळ येतं, नाहीतर कोणी सुद्धा येत नाही.
मी तर पैसा नव्हता तरी पण जवळ आलते की. हा तुझ्याजवळ कधी कुठं पैसा होता त्यावेळेस तरी?
हम्म. आता थोबाड बघितलं होतं माझं तेव्हा.
का थोबाडावर पैसे चिटकवलं होतं?
हम्म.
किती?
भरपूर होत.
हा मग आता कुठं गेलं?
आता त्या पैशाने ओढून घेतलं
कुणाला?
चेहऱ्याला.
चेहऱ्याला? मग ते पैसा कुठे आहे आता?
काय आता तुलाच माहिती कुठे काय.
मला माहिती, मला ते दिलं नाही बाय.
हम्म. मग कुणाला दिलेत?
ऐका, पैसा नव्हता ज्यावेळेस, पैसा नव्हता त्यावेळेस बी साथ दिली की मी तुम्हाला म्हणतो पैसा असलो.
आता तसंच साध्य आहे पटकीनं पटापटा पैसे येण्यासाठी. हं,
आता कुठनं साथ देऊ मी? मला अवघड आहे लय.
द्यायचं असतंय.
द्यायचं असतं, माझंच लय अवघड आहे.
थांब, मी वर करते.
पिऊ आमची काय शाळेत गेली नाही आज, खाऊन पिऊन झालं, भाकरी चपाती. हा शाळेत जायला काय होतं की तेवढे तुला? अगं
नीट बस बाळा.
टोक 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 टोक. अगं
चल शाळेत.
ना.
जा शाळेत.
ना.
चल येतो सोडून तुला.
काय?
चल म्हटलं शाळेत सोडून येतो.
जा ग पिवडे जा.
ना.
अगं आम्ही जायच्या टायमाला शाळेत लय जात होतो पिवडे, अभ्यास लय करत होतो, रात्रीचा दिवस करत होतो, माहिती का? तसं करू नको, तसं करू नको की, तसं करू नको, ते लावलेलं आहे.
तसं नसतं करायचं बाळा.